नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या चॅनल Vedvidhivaastuवर. आज आपण बोलणार आहोत भारतातील एक अतिशय सुंदर आणि महत्त्वाच्या सणाबद्दल, तो म्हणजे मकर संक्रांत. तिळगुळापासून पतंगांच्या उड्या, हलव्याच्या हरण्या ते सूर्याच्या संक्रमणापर्यंत या सणात आहे परंपरा, विज्ञान आणि संस्कृतीचा सुंदर संगम. चला तर मग सुरू करूया. सर्वात पहिले आपण जाणून घेऊया मकर संक्रांत म्हणजे काय. मकर संक्रांत हा सूर्याचा मकर राशीत प्रवेश करण्याचा दिवस आहे. सौर वर्षानुसार हा एकमेव सण आहे जो नेहमी चौदा जानेवारीलाच येतो, कधीकधी पंधराला देखील. हा दिवस भारतीय पंचांगानुसार uttarayan ची सुरुवात दर्शवितो, म्हणजेच सूर्य उत्तर गोलार्धाकडे सरकायला लागतो. यामुळे दिवस मोठे होऊ लागतात, थंडी कमी होते आणि वातावरणात ऊर्जा वाढते. आता आपण जाणून घेऊया मकर संक्रांतीचे वैज्ञानिक महत्त्व. या दिवशी सूर्याची किरणे पृथ्वीवर अधिक प्रमाणात पडू लागतात. यामुळे शरीरातील ब्लड सर्क्युलेशन सुधारते, व्हिटॅमिन डी मिळते, थंडीमुळे आलेली सुस्ती जाते. शेतीवरही याचा चांगला परिणाम होतो. म्हणूनच हा सण निसर्गाशी जोडलेला आहे. आता आपण जाणून घेऊया मकर संक्रांतीला तिळगुळ का देतात. सण म्हटला की तिळगुळ येणारच. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, ही संक्रांतीची प्रसिद्ध ओळ. पण त्यामागील कारण तुम्हाला माहिती आहे का? थंडीत शरीराला उष्णता देण्यासाठी तीळ आणि गूळ उत्तम असतात. तिळामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, हेल्दी फॅट्स असतात, तर गूळ शरीर शुद्ध ठेवतो आणि ऊर्जा देतो. एकमेकांना भेटून गोड बोलण्याची शिकवण, विरोध विसरून नात्यांचा गोडवा वाढतो. आता आपण जाणून घेऊया संक्रांतीतील प्रथा आणि परंपरा. महाराष्ट्रात संक्रांतीच्या विविध खास प्रथा आहेत, जसं हळदी कुंकू. स्त्रिया एकमेकींना आमंत्रित करतात, हळदी कुंकू लावतात, फुलं देतात, साखर फुटाणे देतात, तिळाचे लाडू वाटतात, छोटेसे गिफ्टसुद्धा देतात आणि सवाशिणींच्या पाया पडतात. उत्तर भारतात आणि गुजरातमध्ये पतंगबाजी हा या सणाचा खास भाग आहे. लहान मुलांना तिळाचे लाडू डोक्यावर फोडून शुभाशीर्वाद देतात. शेतीशी जोडलेल्या परंपरांमध्ये बैलांना सजवणे आणि पूजा करणे ह्याचा सहभाग असतो. संक्रांत हा फक्त सण नसून समाजाला एक संदेश आहे. गोड गोड बोला, मनातील कटुता दूर करा, निसर्गाशी जवळीक साधा.
भेटीगाठी, समाजात एकोप्याचा प्रकाश वाढू दे. छोटे गिफ्ट्स, हरण्या दान करण्याची परंपरा दर्शवितात. या दिवशी घराघरात स्वादिष्ट पदार्थ बनतात, जसे तिळगुळाचे लाडू, तिळाची चकली, तिळपोळी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, भोगीची मिक्स भाजी. मग मित्रांनो, ही होती मकर संक्रांतीची माहिती, परंपरा, विज्ञान, महत्त्व आणि संस्कृती. तुम्ही तुमच्या गावात संक्रांत कशी साजरी करता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आणि हा हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.